Hi, welcome to back my channel. तर आज आपण बघणार आहोत 5 ते 10 मिनटामध्ये पटकन अशी होणारी झटकीपट फ्लावर वाटाण्याची भाजी. तर जेव्हा घाई असेल, टाईम कमी असेल तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही भाज्या करू शकता किंवा गॅसची बचत होते, टाईम पण वाचतो. तर इथं फ्लावर वाटाणा मी स्वच्छ असा निवडून धुवून वगैरे घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी कुकरमध्ये भाजी करणार आहे. तर कुकरमध्ये तेल पण घालून घेतलेलं आहे, जेणेकरून कुकर तापलेलाच होता आणि कांदा चिरेपर्यंत तर लगेचच मी कांदा चिरून त्यात टाकला, जेणेकरून कांदा हा लालसर होईपर्यंत भाजून निघेल. आणि कांदा जास्त लालसर पण नाही किंवा जास्त असा काळा पण नाही, ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा. त्यातच मी अर्धा टोमॅटो देखील चिरून घातलेला आहे, तो पण धुवून बिया वगैरे काढून घेतलेल्या होत्या. त्याच्यानंतर सोबतच मी लसूण खोबरं देखील टाकलेलं होतं आणि हे सगळं मिश्रण मी एकत्र परतून घेतलं. त्याच्यानंतर मी चिमूटभर अशी हळद टाकली, कारण हळदीने खूप छान असा रंग येतो. आणि हळद टाकल्यानंतर मी जो घरगुती मसाला आहे आपला साठवणुकीचा, तर तो टाकून घेतला अर्धा चमचा. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि एक सिक्रेट म्हणजे सब्जी मसाला आहे, तर तो सब्जी मसाला थोडासा टाकला, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान येते. आणि ह्या भाजीला कुकरमध्ये अजिबात पाणी वगैरे काही लागत नाही, 5 ते 10 मिनिटात होऊ शकते आरामात. तुम्ही इकडं चपात्या करायला घेतल्या किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली तर आरामात 4-5 चपात्या होईपर्यंत ही भाजी सहज होऊन जाते. हे सगळे मसाले मिक्स केल्यानंतर फ्लावर वाटाणा जो आहे स्वच्छ धुवून घेतलेला तो देखील घालून घेतला आणि मी सगळं एकत्र करून घेत आहे, जेणेकरून मीठ मसाला जो आहे तर तो सगळ्याकडे लागला पाहिजे. आणि त्याच्यानंतर सोबत मी कोथिंबीर देखील घातलेली आहे, कारण या भाजीत पाणी घालायचं नाही, पूर्ण वाफेवरच ही भाजी शिजली जाते. तर बघू शकता थोडं पण पाणी न घालता केलेली आहे. आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट जास्त घालता कामा नये, चव पण एवढी छान लागत नाही. तर मी ते पण मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर बघू शकता पाण्याचा थोडा पण यूज केलेला नाही आहे इथं. तर मी हे सगळे मसाले कोथिंबीर वगैरे मिक्स केल्यानंतर ना कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि स्लो गॅसवर एक शिट्टी होईपर्यंत भाजी तयार झालेली होती. आणि आज annual function होतं तर त्यासाठी दुपारनंतर याची तयारी केली. तर इथं मी केस विचरून पहिल्यांदा घेतलेले होते, जे की हेअर वॉश केलेले होते आणि थोडेसे करले केस असल्यामुळं स्ट्रेटनिंगची गरज पडते.
आणि annual function म्हटल्यावर स्ट्रेटनिंग वगैरे तर ग्रुप डान्स होता, तर स्ट्रेटनिंग वगैरे करायचं होतं, तर त्यासाठी मी दुपारीच तयारीला लागलेले होते. आणि त्याच्यानंतर इथं मी केस विंचरून घेतले आणि त्याच्यानंतर मी स्ट्रेटनिंग करत होते. तर स्ट्रेटनिंग करता करता इथं खाली खेळणं पण चालू होतं, जेणेकरून मुलं शांत अशी राहत नाहीत एका जागेवर, काही ना काहीतरी करायचं म्हटल्यावर त्यांच्या हातात हे लागतंच. तर मी इथं स्ट्रेटनिंग पण करत होते आणि मेकअप वगैरे करायचा होता, डान्स होता त्याच्यामुळे. आणि जे प्राईज distrubutation होतं तर ते पण होतं, ते काय आम्हाला अगोदर माहीत नव्हतं आम्हाला मिळणार आहे, नंतर समजलं जेव्हा ऑन the spot समजलं की ते मिळलं आहे. तर इथं मी बऱ्यापैकी स्ट्रेटनिंग करून घेतलेली होती. खूप वेळ लागत होता कारण खूप करले असे केस होते आणि सिल्की झालेले होते शॅम्पूने वॉश केल्यामुळं जास्त. तर चांगल्या प्रकारे असं स्ट्रेटनिंग केलं आणि स्ट्रेटनिंग केल्यानंतर ना वन साईडने असा भांग पडत नाही. तर स्ट्रेटनिंग केल्यानंतर जे मेकअपचं आहे तर ते पण तिचं आवरून दिलं. ड्रेस वगैरे दिलेला होता टीचरने, बेल्ट आणि ड्रेस टीचरने प्रोव्हाइड केलेलं होतं. बाकीचा नॅचरल मेकअप होता, जास्त काही नव्हता. अगोदरच सांगितलेलं होतं नॅचरल मेकअप हवा आहे. आणि त्याच्यानंतर सगळं आवरून आम्ही गेलो आणि त्याच्यानंतर डान्स आहे आहे म्हणून जवळपास 2.5 ते 3 तासानंतरनं इथं डान्स झाला. आणि जेव्हा डान्स झाला त्याच्यानंतर फंक्शनच संपलेलं होतं, पण त्याच्या अगोदर जे बाकीचे क्लासचे आहेत तर त्यांचा पण डान्स होता आणि प्राईज distrubutation पण होतं. तर मिळालेलं होतं सेकंड प्राईज. ज्या काही कॉम्पिटिशन असतात तर त्याच्यामध्ये सेकंड प्राईज मिळालेलं होतं. तो थोडासा लांबून फोटो घेतलेला आहे, त्यामुळं कितपत क्लिअर दिसतो हे मला पण नाही सांगू शकत, मी पण नाही सांगू शकत. इथं कॉपीराईट लागू शकतो, तर त्यामुळे साऊंड जो आहे तर तो म्यूट केलेला आहे. टुकूर टुकूर जे गाणं होतं ते आणि बाकीचे ते 2-3 असे मिक्स गाणे होते. आणि हा लास्टवाला डान्स होता, जो की लास्ट डान्स झाला आणि जे आहे annual function तर ते संपलं, अगोदर बाकीचे होते. तर अशा पद्धतीने हा दिवस जो आहे annual functionचा तर तो गेलेला होता हेक्टिक असा. आणि लहान मुलं म्हटल्यावर खूप त्रास होतो, जेणेकरून माझ्याही बाबतीत असाच अनुभव आलेला होता. तर ते सगळं फेस करून इथपर्यंत पोहोचलेली होती, त्यामागे खूप सारे एफर्ट्स होते. तर अशा पद्धतीने आजचा दिवस गेलेला होता आणि खूप छान असा डान्स झालेला होता, जो की मी अर्धाच व्हिडिओ टाकलेला आहे डान्सचा. आणि अशा पद्धतीने जो ॲन्युअल डे आहे, annual function इयरचं 24-25, तर तशा पद्धतीने ते पार पाडलं गेलेलं होतं. तर अशा पद्धतीचा हा छोटासा व्हिडिओ होता. आवडला तर नक्की लाईक शेअर जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूयात नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय. इथं प्राईजचा फोटो लांबून खूप काढलेला होता.